नमस्कार मित्रांनो, शिव ट्रेकर्समध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. खरं तर या ठिकाणी सर्व महाराष्ट्रात गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आज आपण आज आपण आपल्याच पिंपळवंडी गावामध्ये या ठिकाणी आपण एक गण गणपती मंडळाला भेट द्यायला चाललो आहोत. गणपती मंडळ आहे हे आपल्या गावातीलच माळीआळीला आणि मंडळाचं नाव आहे संत शिरोमणी सावता महाराज मंडळ. आणि यांचं हे वर्ष जे बावीसावं वर्ष आहे, पण यांची जी गुफा आहे आज आज कोणते भैरवनाथ गुहा, भैरव गुफा याचं किती वर्ष आहे?
भैरव गुफा भैरव गुफा भाग तीन. हे तिसरं वर्ष आहे, भाग थ्री.
ठीक आहे, याचा भाग थ्री आहे ह्या भैरव गुफेचा. आणि हा थरार आपल्याला मागील दोन वर्ष घेता नाही आला आणि ह्या वर्षी आपण तिसऱ्या वर्ष तिसऱ्या वर्षी घेणार आहे. खरं तर लहानपणी ज्यावेळेस लहान होतो, म्हणजे दहावीच्या आसपास होतो किंवा त्याच्यापेक्षा लहान होतो, त्या टायमिंगला आपण वैशाख खेड ह्या गाव भागामध्ये आपण ह्या गुफेचा आनंद घेतला होता आणि खूप भयानक असा तो थरार होता. तोच थरार आता आपण जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षानंतर आता परत एकदा घेणार आहे. आपल्याबरोबर आपल्या गावातील काही लहान मंडळ, काही लहान मुलं आहेत, त्याच्याबरोबर काही मित्र पण आहेत, त्यांच्याबरोबर आज आपण तो थरार घेणार आहे. त्याच्याबद्दल आपण काय करू, थोडंसं मंडळाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. मंडळाबद्दल काय माहिती सांगणार? अध्यक्ष कोण आहे, काय कसं काय?
अध्यक्ष आता नेमके आतमध्ये आहेत. आम्ही हा सगळे कार्यकर्ते अ, संतोष फुलसुंदर.
बरं, काय नाव त्यांचं? हां, काय सांगणार मंडळाबद्दल माहिती?
अ, मन मंडळाबद्दल माहिती आता मंडळाचंच म- मोठ्या मुलांनी चालू केलं होतं, पण त्यांच्यानंतर आता आम्ही आता त्याचा ताबा घेतला आहे मंडळाचा.
हां,
त्याच्यानंतर आता आम्ही ते पुढे कंटिन्यू करणार आहे. आणि हे भूतबंगला करायचं असं की लोक बोलले बा कुठं काही अ, देखाव वगैरे होत नाही, कुठं काही होत नाही, त्यामुळे आपण ते चालू करू. असं करता करता आपण हे तीन तिसरं वर्ष आहे हे आपण गुफा चालू केलेली आहे.
तर मागच्या वर्षी तुमच्या ह्या गुफेला किती जणांनी भेट दिली, किती लोकांनी भेट दिली काय?
साधारणतः पंधराशे ते सोळाशे लोकांनी त्याला भेट दिली पूर्ण आठ दिवसामध्ये.
या आणि ह्या वर्षी किती अपेक्षा, किती लोक भेट देतील काय?
ते- त्यापेक्षा थोडीशी जास्त अपेक्षा आहे, दोन हजारापर्यंत तरी लोक अपेक्षा आहे आपली.
या गुफेमध्ये काय वेगळं पण असं काय आहे?
काय नाही, तर लोकांच्या मनात जी भीती आहे ती स- भीती बघूनच भीती घालवली पाहिजे, हा उद्देश, बाकी काय नाही.
हां, तरी पण वेगळं काय केलं असं आकर्षण? आम्ही पाहणारच आहे, पण त्याला तू अगोदर काय सांगशील त्याच्याबद्दल?
वेगळं काय नाही. हा, विश विश अं, वेगळं म्हणजे एक पछाडलेलं गाव आहे थोडक्यात.
हम्म
आतमध्ये तुम्हाला मी गावासारखी फील येईल.
अं, त्याच्यामध्ये ते तुम्हाला कळेल ते आतमध्ये गेल्यावरच.
ठीक आहे, आपण हे जास्त वेळ न दवडता आपण आपल्या या थरार व्हिडिओला चालू करू.
तसं ते
मागे बघताय खूप गर्दी आहे आणि आजूबाजूच्या गावात, आपल्या गावातीलच नाही, आजूबाजूतील बऱ्याच लांब गावावरून म्हणजे नारायणगाव junnar या भागातून सुद्धा या ठिकाणी भक्त भाविक ह्या गुफेला भेट देण्यासाठी इकडे आलेले आहेत. तर आपल्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला चला तिकडे जाऊन ठरूया. तोपर्यंत गर्दी आपण किती गर्दी झाली तिथं बघूया. या ठिकाणी लाईन लागलेली आहे, या ठिकाणी बघू शकता गर्दी आहे. आतमध्ये गुफा पाहायला चालले. काय तुमचे बा काय तुमच्या मनात?
हां. अ, मा मागच्या वर्षी आलो होतो बघण्यासाठी. एकदम थ्रिलर, एकदम भयानक वातावरण आहे आतमध्ये. खूप मज्जा येते, लहान मुलांचा तर खूप मनोरंजन होतं.
घाबरली का काय?
मी नाही घाबरले.
नाही घाबरत, घाबरत नाही का अजिबात?
मी मागच्या वर्षी वीर सोबत गेलतो, त्याच्यामुळे आज पण जाणार आहे. पाहू आता कसं होतंय प्रवास.
जरा दोघी जण पाहून आले ना व्हिडिओ बाईट घ्या. चला आता आपण गुफेमध्ये जाऊया. ए थांबा रे, एक मिनिट हा. हा, बस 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 बस, थांब जरा.
कृष्ण हरी. आत्ताच संघर्ष मित्र मंडळामध्ये माझं कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर योगायोगाने आमचे श्यामदादा असतील, त्यांच्या योगाने मला या ठिकाणी येण्याचा योग भेटला. श्यामदादा, खरं सांगायचं जर झालं तर भरपूर दिवस वर्षांपासून मी ऐकत होतो काही तर भूत बंगला भूत बंगला नक्की काय आहे ते आज बघण्यासाठी आलो, आनंद वाटला. आपण सर्वजण बघतो भूत भूत म्हणतो, पण भूत कसं आहे हे बघण्यासाठी junnar तालुक्यात पिंपळवंडी गावामध्ये या, नक्कीच तुम्हाला अनुभव भेटेल. रामकृष्ण हरी.
नमस्कार. आज आम्ही श्री संत सावता महाराज मित्रमंडळ गणेश म- मित्रमंडळ यांना भेट देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी अ, भूताचा गुहा या ठिकाणी आम्हाला जाण्याचा योग मिळाला आणि खरोखर पाहण्यासारखं अ, या मंडळाने अतिशय चांगल्या प्रकारचं तीन महिने सलग कष्ट करून या ठिकाणचा सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. त्यामध्ये लहान लहान मुलांनी देखील सहभाग घेतलेला आहे. म्हणजे भूत काय असतंय, कशा पद्धती असतं आणि भीती काय असती तर ती त्या ठिकाणी अनुभवायला मिळते. खूप खूप छान. माझ्यासमोर अ, आदरणीय प्रकाश शेठ नेरकर आहेत, त्यांचे मित्रमंडळी आणि बंधू सगळे आणि हरिभक्त परायण कार्तिक महाराज काकडे याही मंडळींनी तेव्हा आनंद घेतलेला आहे. म्हणजे पाहण्यासारखं खूप काही आहे. तर मी आवर्जून सगळ्या जनतेला सांगेन की तुम्ही एक वेळ का वेळात वेळ काढून या ठिकाणी तो आनंद घ्यायला या आणि खूप खूप एन्जॉय करा. धन्यवाद.
हा उत्कृष्ट कार्यक्रम ठेवलेला आहे आणि खरोखर याचा अनुभव घेण्यासाठी आपण कुठं कुठपर्यंत लांब जावं लागतं, त्याच्यापेक्षा पिंपळवंडी सारख्या ठिकाणी मोठा अनुभव मिळेल.
कशी वाटली, काय अनुभव होता?
अनुभव काय होता आतमध्ये गेला?
अनुभव नंतर भूताचं हे म्हणजे कसा असतो तो, त्याचा व्यक्ती अवतार कसा असतो किंवा भीती कशामुळे वाटतं किंवा भीती दूर कशी होती, अशा पद्धतीने आम्हाला अनुभव मिळाला. तुमच्या मित्रमंडळाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव गौरी रेपाळे. आम्ही पूर्ण रेपाळे फॅमिलीच आहोत आणि आम्ही खास मुंबईवरतून हा अ, भैरव गुफा पार्ट थ्री बघायला आलो आहे. Because last time आमच्या दादाने आम्हाला सांगितलं की पार्ट टू पार्ट वन खूप छान होतं, बट हे पण खूप अमेझिंग होतं. आमच्या आतमध्ये जाऊन एवढी अ, <laughs> बेकार एक्सपिरियन्स, मतलब एवढं डरावणं आहे आतमध्ये, ते बघून आम्हाला खूप भीती वाटली. Thank you. हे खूप छान बनवलं आहे तुम्ही, जे पण अ, नवीन तुम्ही विचार केला आहे. Thank you.
छान कल्पना होती, छान कल्पना होती. आणि लहान मुलांना पण एक असतं की घाबरण्या घाबरतात ते खूप, पण त्याच्यातून त्यांचा चांगलं प्रोत्साहनच मिळेल, पुढे जाऊन ते घाबरणार नाहीत असे व्हिडिओ बघून. सो गुड कल्पना.
छान होता एक्सपिरियन्स खूप जास्त बोलायचं.
छान कल्पना आहे, चांगला एक्सपिरियन्स आहे. असंच तुम्ही करत राहा म्हणजे अजून लोक येतील.
पार्ट थ्री खूप मस्त होता. तो थोडासा घाबरला पण ठीक आहे, मस्त होता. एकदम युनिक एक्सपिरियन्स होता हा. फर्स्ट टाइम असं काय बघितलंय, पण खूप छान, खूप मजा आली.
मी अ, माझं नाव वैभव रेपाळे. मी हे पार्ट थ्री पाहायला आलो आहे. पार्ट वन पण खूप छान होता, त्यानंतर पार्ट टू आणि त्यानंतर आता त्यापेक्षाही पार्ट थ्री खूप छान झाला. मस्त, अमेझिंग. Thank you.
माझं नाव ओमकार साळुंके. ॲक्च्युअली मी साताऱ्यापासून आलो आहे. तर मला बाबूने सांगितलं की इथं अशी अशी कल्पना आहे, त्या रिलेटेड बघायला आलो, पण ॲक्च्युली ऑसम होतं, छान होतं, खूप छान होतं. Thank you so much.
वाटली नव्याने काहीतरी बघायला भेटणार, आकर्षक आहे. तुम्ही पण याची संधी घ्या आणि ब- म- भीतीचा आनंद लुटा.
बोलायचं खोटं बोला.
इथे खूपच छान असं भूत बंगल्याचं काम केलेलं आहे आणि अ, सर्वांनी यावं हीच अशी इच्छा आहे. खूप मजा वाटते इथे आल्याच्या नंतर. घाबरायला पण खूप होत आहे आणि खूप डेंजर आहे. सगळ्यांनी येऊन बस.
स्नेहा, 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 तुझा इंटरव्ह्यू बोल, काय बोलायचं? कसं?
मस्त होता, छान होता, हॉरर होता, छान एक्सपिरियन्स केला. फर्स्ट टाइम होता माझ्यासाठी, पण मस्त होता. Thank you.
नवीन कल्पना छान आहे ॲक्च्युअली, सगळ्यांना आकर्षित करायला आहे ना, मस्त आहे कल्पना, छान आहे.
छान कल्पना.